आणखी एका मोठी बातमी आहे. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जाणारे पालकमंत्री gulabrao patil तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी आज चक्क एकत्र येऊन शासकीय विश्रामगृहामध्ये स्नेहभोजन केलं. निमित्त होतं जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीचं. दोघांच्या या डिनर डिप्लोमसीची जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मात्र जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आज जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होती. तत्पूर्वी एकनाथराव खडसे यांनी अजिंठा शासकीय विश्रामगृहामध्ये पालकमंत्री gulabrao patil यांची बंद खोलीमध्ये बराच वेळ भेट घेतली, त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाळे, आमदार सुरेश भोळे यांच्यासारखे मंडळी सुद्धा जमले. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी विजय वाघमारे हे आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेले आहेत. विजय, काय सांगाल, eknath khadse आणि gulabrao patil यांच्यामध्ये डिनर डिप्लोमसी रंगल्याचं दिसतंय, नेमकी कशासाठी भेट होती, काय चर्चा झाली?
आज नेमकी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आहे. ही बैठक पालकमंत्रीपद जाहीर झाल्यानंतरची पहिली बैठक आहे. तत्पूर्वी एकनाथराव खडसे यांनी अजिंठा शासकीय विश्रामगृहावर पालकमंत्री gulabrao patil यांची बंदद्वार जवळपास अर्धा तास भेट घेतली. या भेटीमध्ये नेमकी दोघांमध्ये काय चर्चा झाली हे कळू शकलं नाही. बैठकीनंतर मात्र दोघांनी सोबत भोजनाचा आस्वाद घेतला. दोघांचेही चेहरे खुललेले होते. आता नेमकं या बैठकीत काय चर्चा झाली हे मात्र बघणं उत्सुक्याचं ठरणार आहे.
निश्चितच.
दोघं जण हे एकमेकाचे राजकीय कट्टर विरोधक मानले जातात. एकमेकांवर आरोपाची एकही ते संधी सोडत नाही. अगदी आताच बैठक संपल्यानंतर खडसेंनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना सरकारवर जोरदार टीका केली.
म्हणूनच या नेत्यांमध्ये आता मनोमिलन होतंय की काय ते बघावं लागणार आहे, ते येत्या काळात कळेलच. विजय.